आज शांतता कमिटीची या ठिकाणी चाकण येथे अ, पोलीस स्टेशनला बै बैठक शांततेत बैठक झाली आणि त्या बैठकीत अ, वरिष्ठांनी सांगितलं की अ, तुम्हाला जे आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या अडचणी मांडल्या त्या प त्याच्यावरती त्यांनी सोल्युशन सांगितलं आणि अ, आमची तुमची माहिती आम्ही पुढं कलेक्टरपर्यंत पोहोचवतो अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीत अ, अ, या ठिकाणी मिटिंग शांततेत मिटिंग झालेली आहे. आणि उद्याच्या का उद्याच्या येणाऱ्या एक जानेवारीला अ, जसा दरवर्षीप्रमाणे जो बंदोबस्त असतो त्याच्यापेक्षाही डबल टिबल या ठिकाणी आम्ही बंदोबस्त देणार आहोत. आणि त्यामुळे आप खेड तालुक्यातील सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी एक जानेवारीला उपस्थित राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी एक जानेवारी शौर्य दिनाच्या निमित्ताने मीटिंग पार पडली. त्या मीटिंगला आपले गौर साहेब असतील, चाकण पोलीस स्टेशनचा सर्व सर्व स्टाफ, त्याच्यामध्ये वरिष्ठ पी आय असतील, पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक हे सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व भीम अनुयाच्या उपस्थितीमध्ये या ठिक या ठिकाणी ती मीटिंग पार पडली. त्या मीटिंगमध्ये प्रामुख्याने चाकण शिक्रापूर रोडचे विषय असतील, त्याचप्रमाणे शिक्रापूर रोड ते भीमा कोरेगाव या ठिकाणचे विषय असतील, अनेक विषयावर त्या ठिकाणी चर्चा चालली आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय गौर साहेब यांनी भीम अनुयासाठी खूप असा मोठा आणि चांगला संदेश दिलेला आहे की या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी एक जानेवारीला येणारा भीम भीम समुदाय, भीम अनुयायी यांच्यासाठी खूप आनंदाची आणि चांगली बातमी या ठिकाणी समजलेली आहे. गेले अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी येत असताना काही वर्षापूर्वी एक अनुचित प्रकार घडला आणि ते कुठंतरी भीमा कोरेगाव अख्ख्या देशामध्ये गाजलं गेलं, ते नाव झालं आणि आज पुणे जिल्हा नाही तर महाराष्ट्र नाही तर भारत देशामधून भीमा कोरेगावला येणाऱ्याची संख्या, भीम अनुयाची संख्या या ठिकाणी कितीतरी पटीने वाढलेली आहे. आज भीमा कोरेगावला येणाऱ्यासाठी त्या ठिकाणी पोलीस आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पुणे जिल्हा ग्रामीणचे एस पी असतील, यांच्यामध्ये मीटिंग झालेला तो सुद्धा संदेश या ठिकाणाहून देण्यात आलेला. ज्या ज्या वर्षी गेले अनेक वर्षापासून त्यांनी पो-, पोलीस बंदोबस्त जो दिलेला होता त्या पोलीस बंदोबस्तामध्ये या वर्षी पाच पट वाढ करून त्या ठिकाणी अधिकची काळजी कशी घेता येईल हे पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी हाती घेतलेलं काम आहे. ज्या ज्या ठिकाणी अनुचित प्रकार घडते ना असं कुठं वाटत असेल, कुठं तुम्हाला काही संशय येत असेल, अशा अनेक ठिकाणाची माहिती आम्हाला या ठिकाणी जर तुम्ही दिली तर त्याच्यावर आम्ही योग्य कारवाई करू. आणि जो जो ज्या ज्या ठिकाणाहून भीम अनुयायी भीमा कोरेगावसाठी निघणार आहे, येणार आहे, त्याची पूर्ण काळजी आणि त्याची पूर्ण सुरक्षा ही पोलीस यंत्रणा केल्याशिवाय राहणार नाही असे या ठिकाणी त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी शब्द पाळल्याशिवाय राहणार नाही. जो प्रकार परभणीमध्ये घडलेला आहे, मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्र्याच्या वतीने आपल्याला आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी येत असताना मनामध्ये कसल्याही प्रकारची खंत, कसल्याही प्रकारचं दुःख, कसल्याही प्रकारची भीती आपण बिलकुल बाळगू नका. आपण ज्या ठिकाणावर निघणार आहेत त्या ठिकाणापासून भीमा कोरेगावपर्यंत भीम सैनिक तुमच्या पाठीमागं असणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कुठं काय अडचण येईल अशा ठिकाणी नजीकचं जे पोलीस स्टेशन असेल त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करा. आम्ही सुद्धा सर्व भीम अनुयायाच्या पाठीमागं उभा राहून जो कोणी त्या ठिकाणी चुकीचा प्रकार करील त्याला त्या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि असा प्रकार कोणी करणार नाही ही सुद्धा आम्हाला खात्री आहे. कारण बाबासाहेब त्या ठिकाणी सर्वांचे आहेत. ज्या ठिकाणी पाचशे महाराणी आप त्या ठिकाणी शंभूराजाची सुरक्षा केलेली आहे ते सुद्धा सर्व अनुयायी त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि सर्वांनाच भीमा कोरेगावबद्दल अभिमान आहे, त्या ठिकाणी मान सन्मान आहे आणि ते सुद्धा सर्वजण त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. असा प्रकार घडणार नाही. आम्ही चाकणकराच्या वतीने हा असा विश्वास व्यक्त करतो. आज प्रामुख्याने मिटिंगला आमच्या असणारे आमचे चाकणचे सर्वांचे नेते आमचे या ठिकाणी सुनील शेल गोतरणे असतील, चेतन सोनवणे असतील, त्याचप्रमाणे हरीशभाई देखणे असतील, आमच्या आर पी आयच्या पक्षाच्या अर्चनाताई गायकवाड असतील, जयश्रीताई जेद असतील, त्याचप्रमाणे चारुशीलाताई पुरी असतील, पवारताई असतील, सर्वजण या ठिकाणी कास या बनसोडेताई, काशीनाथ बनसोडे हे सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. आमच्या पक्षाचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित होते. त्यातमध्ये माणिक पोळ असतील, आमचे माय माय माऊली न्यूजचे मुख्य संपादक आहेत, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आहेत, ते प्रामुख्याने ते ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे संदेश कांबळे आहेत. सर्वांनी या ठिकाणी मिटिंगला हजेरी लावून भीम अनुयाच्या पाठीमागं भीमा कोरेगावला येण्यासाठी जे जो भीम सैनिक निघणार आहे त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीर उभा राहण्यासाठी या ठिकाणाहून आव्हान करत आहोत. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय भीम. एक जानेवारी एक जानेवारी म्हणलं का लोकांसाठी नवीन वर्ष असतं.
आमचे शक्ती शक्तिस्थान म्हणून आम्ही भीमा कोरेगावला वंदन करायला जातो. या अनुषंगाने चाकण या ठिकाणी जे पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग झाली त्यामध्ये प्रामुख्याने जे प्रश्न मांडण्यात आले, चाकणमध्ये कशी सुव्यवस्था असावी, आणीबाणीचा प्रश्न निर्माण न व्हावा यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिव सचिन शेठ वाघमारे यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्यावरती आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू असे आश्वासन चाकण पोलीस स्टेशनचे पी आय या ठिकाणी ए सी पी साहेब, डी सी पी साहेब यांनी दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही सर्व व्यवस्था चोख करू असे आश्वासनही त्यांनी दिलेले आहे. त्याचप्रमाणे पुणे शहर पोलीस आणि पिंपरी चिंचवड शहर पोलीस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपले काम करतील. कोणत्याही नागरिकांनी घाबरू नये. आपण एक जानेवारीला सर्व भीम अनुयायांनी मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगावला यावे अशी त्यांनी आपल्याला शाश्वती दिली आहे. मीही आपणा सर्वांस आवाहन करतो की आपण सर्वांनी एक जानेवारीला भीमा कोरेगाव येथे मानवंदना करण्यासाठी यावे. जय भीम, जय शिवराय.
एक जानेवारीची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात, आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायी एक नवीन ऊर्जा आणि चेतना घेण्यासाठी भीमा कोरेगाव या ठिकाणी जात असतो. भीमा कोरेगाव हे हा इथे असलेला जो शौर्यस्तंभ आहे त्या शौर्यस्तंभाला आपण प्रत्येकजण सलामी देतो आणि तिथून जी ऊर्जा भेटते ती ऊर्जा आपण संपूर्ण वर्षभर चळवळीची, समाजाची कामं करत ती ऊर्जा आपण खर्च करतो आणि पुन्हा दुसऱ्या वर्षी प्रत्येक एक तारखेला त्या ठिकाणी आपण जातो. तर अशा शौर्यस्तंभाचा ज्या ठिकाणी पाचशे महारांनी पं अठ्ठावीस हजार पेशव्यांना ज्या ठिकाणी कापलं इंग्रजांच्या सैन्यात असताना, त्याचा फार मोठा इतिहास आहे. तो इतिहास अगोदर सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे की ही घटना का घडली, कशी घडली, सगळ्या गोष्टी. वारंवार दरवर्षी एक जानेवारी येते, परंतु बाकीच्या समाजाला काही त्यामध्ये अजूनही अभ्यास संपूर्ण नसल्यामुळे काही ठिकाणी टीका टिप्पणी होत असते. परंतु माझं असं वैयक्तिक मत आहे की प्रत्येकाने अभ्यास करायला पाहिजे. ज्या वेळेला पाचशे महार जे आहेत इंग्रजांच्या सैन्यामध्ये होते आणि ते त्याही अगोदर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन विचारणा केली होती की बाबा आम्ही तुमच्या बाजूने लढतो, या मातृभूमीच्या बाजूने आम्ही अगोदर लढतो, परंतु तुम्ही आम्हाला सन्मानाची माणुसकीची वागणूक द्या. परंतु त्याला नकार दिल्यानंतर जे अस्पृश्याची वागणूक देणारा समाज होता त्या समाजाच्या विरोधात खरं म्हटलं तर ती लढाई इंग्रजांच्या बाजूने लढली गेली होती. याचा खरं तर सगळ्यांनी अभ्यास करायला हवा. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची की काही वर्षापूर्वी दोन हजार अठराला असाच अनुचित प्रकार काही घडला आणि त्या अनुचित प्रकाराच्या वेळेला देखील आंबेडकरी अनुयायी कुठेही घाबरलेला नाही. त्याच्याही दुसऱ्या म्हणजे दुप्पट पटीने दुसऱ्या वर्षी हा समाज मोठ्या संख्येने जाऊ लागला. अगोदर आम्ही निळे झेंडे लावून त्या ठिकाणी जायचो आणि आताही निळे झेंडे लावून जातो, परंतु आता सजग आणि सज्ज होऊन जातो. आणि पोलीस प्रशासनाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा असते की यांनी जे संरक्षण आहे किंवा त्यांची जी व्यवस्था आहे, प्रशासन व्यवस्था जी आहे, त्यांनी सुव्यवस्था तिथे राखली पाहिजे. यासाठी जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य विविध संघटना, पक्ष असतील, संस्था असतील, सगळे करत असतात. त्याच अनुषंगाने आज चाकण पोलीस स्टेशन येथे जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये दत्ता कांबळे असतील, सचिन वाघमारे साहेब असतील, चेतन सोनवणे, आमचे सुनील गोतारणे, कैलाश केदारी, संदेश कांबळे आणि इथे महिला भगिनी आहेत. या सर्वांनी तिथे पोलीस प्रशासनाला त्यांनी काय काय आणि कोणत्या पद्धतीने प्र नियोजन केलेलं आहे याची विचारणा केली आणि त्यांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही निश्चित मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फाटा त्या ठिकाणी ते आपल्यासाठी सज्ज करणार आहेत. सुरक्षा व्यवस्था यावेळेला अजून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी तिथे सज्ज केलेली आहे, त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. निश्चितच आंबेडकरी समाज हा निडर आहे, संविधानाला मानणारा आहे, तो शांततेपणे त्या ठिकाणी येणार आहेच, पण निडरपणे देखील येणार आहे आणि सज्जतेने सुद्धा येणार आहे. काही घटना काही दिवसांपूर्वी घडल्या, परभणीसारखी घटना घडलेली आहे, त्याची दखल संपूर्ण प्रशासनाने घेतलेली आहे आणि ह्या सगळं घटनेची दखल घेऊन त्यांनी चांगल्या पद्धतीचा शांतता सुव्यवस्था कशी राखली जाईल याचा ते निश्चितपणे प्रयत्न करतील अशी आशा अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. आणि सर्वांना आजच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून की सर्वांना मी भीमा कोरेगावच्या शौर्य स्तंभाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत.
झालं सर.
सर्वांना सर्वात प्रथम जय भीम. एक जानेवारी हा जो शौर्य दिवस आहे, म्हणजे आंबेडकरी समाजासाठी खूप गौरव गौरवाची गोष्ट आहे आणि या शौर्य दिनासाठी संपूर्ण भारतभरातून स- संपूर्ण आंबेडकरी समाज या ठिकाणी उपस्थित राहतो. मागील काही वर्षात जो अनुचित प्रकार घडला होता, त्या प्रकारानंतर थोडे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सध्या परभणीला जी घटना घडली, त्या घटनेतही समाजाच्या मनात थोडा द्वेष आहे. तर आज या ठिकाणी चाकण पोलीस स्टेशनला अ, ही स- चाकण पोलीस स्टेशनला बैठक, शांतताची बैठक पार पडली. त्या बैठकीत खूप महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दरवर्षी जेवढा बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडनं असतो, त्याच्या पाचपटीने बंदोबस्त हे आपल्याला यावर्षी दिलेला आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. ज्या कोणाला अनुयायांना यायचं असेल, त्यांनी मोठ्यातल्या मोठ्या संख्येने या ठिकाणी यायचं आहे. जसं साहेबांनी सांगितलं, वाघमारे साहेबांनी, की कुठलीही भीती मनात ठेवायची नाही. संपूर्ण आंबेडकरी समाज तुमच्या सोबत आहे. तुमच्या सोबतच आम्ही तिथपर्यंत येणार आहोत. येताना निकाल एकदम म्हणजे कुठलीही काळजी न करता यायचं, कुठला अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडणार नाही याची पोलीस प्रशासन आणि संपूर्ण आंबेडकरी समाज याची काळजी घेणार आहे. तर आपण येताना मोठ्यातल्या मोठ्या संख्येने यायचं आहे आणि त्या ठिकाणी अ, मानवंदना द्यायची आहे. सगळा कार्यक्रम शांततेत पार पाडायचा. पोलीस प्रशासन आपल्यासोबत आहे. आपणही कुठला गैरप्रकार करायचा नाही आणि कोणाकडनं गैरप्रकार घडणार नाही याची पोलीस प्रशासन खूप काळजी घेणार आहे. तर सर्वांना सर्वांना मी आव्हान करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.